नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपलं. व्हिडिओ नक्की शेवट पहा. पहा शेतकरी राजातली शे शेतकरी राजाच्या मळ्यातली बाजरी कशी वाऱ्याच्या तालावरती डोलत आहे. पहा, वाऱ्याच्या तालावरती कशी डोलत आहेत. शेतकऱ्याने मातीमध्ये पेरलेलं हे बाजरीचं धान्य आज पहा लाखोच्या संख्येनं उगलेलं आहे. मूठभर पेरलं पण आता हे जवळजवळ पाच पंचवीस पोते सहज धान्य होईल. तर मित्रांनो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे ही म्हण नक्कीच शंभर टक्के खरी आहे मित्रांनो. हा बाजरीचा प्लॉट, हा कसा प्लॉट आहे आणि निसर्गाच्या भरवशावरती हे शेतकरी राजानं पेरलेलं दान आहे बरं का. आणि आता कसं वाऱ्याच्या डौलामध्ये डुलत आहे आणि खुणवत आहे का आता आम्ही आलो आहे, तुमच्या कष्टाचं चीज झालेलं आहे. कसं छान मस्त वाऱ्याच्या डौलावरती डुलत आहे पहा. तुम्हाला प्लॉट अजून फिरून दाखवतो मी. हा आहे बरं का आपला बाजरीचा प्लॉट. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. व्हिडिओला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. कसा वाटला शेतकरी राजातल्या मळ्यातला हा पिकाचा व्हिडिओ? खूप खूप धन्यवाद.